तेल्हारा शहरात दरवर्षीप्रमाणे 26 जुलै 2025ला कारगिल विजय दिवस तेल्हारा तालुका आजी माजी सैनिक संघटनेकडून साजरा करण्यात आला. तेल्हारा विश्रामगृहापासून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे वीरपत्नीचे हस्ते हारार्पण करण्यात आले. शहीद स्मारक व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वीरपत्नींकडून हारार्पण करण्यात आले. श्री अनंतराव भागवत मंगल कार्यालय भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सर्व आजी माजी सैनिक परिवार, सामाजिक राजकीय पदाधिकारी, शिक्षकवृंद, विद्यार्थी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंचकावर कारगिल युद्धातील शहीद बाजीराव रौंदळ यांच्या धर्मपत्नी कल्पनाताई रौंदळ नाशिक व शहीद भानुदास बेडिस्कर यांच्या धर्मपत्नी सरलाताई भानुदास बेडिस्कर आणि 1965 व 1971 युद्धातील जवान लालाजी देशमुख, तेल्हारा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कापसे, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ प्राचार्य सौ भागवत गुरुकुल ज्ञानपीठ आचार्य सौ पारसकर व आजी माजी सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष श्री बाळकृष्ण बोदडे उपस्थित होते.
ते म्हणतात ना, आता लढाई लागली होती, सीजफायर करा, सीजफायर करा, पाकिस्तान अमेरिकेपर्यंत पोहोचला होता. सीजफायर माझं शेवटचं वाक्य असेल, कान देऊन ऐका. भाई और बहनों, लेडीज एंड जेंटलमैन, मैं कोई स्पीकर हूं नहीं. स्पीकर हुआ करते थे पंडित जवाहरलाल नेहरू, जिनको गुलाब के फूलों से बहुत प्यार था. गुलाब के फूलों के दो उपयोग होते हैं, एक तो भगवान के चरणों में चढ़ाने के लिए, दूसरा ये पेट का दर्द जड़ से उखाड़ कर फेंकता है. जड़ खरबूजे की लंबी होती है, खरबूजा खरबूजे को देख के रंग पलटता है, रंग जामुन का पक्का होता है. जामुन जर्मनी में होती है, जहाँ पहला वर्ल्ड वॉर हुआ था. वर्ल्ड वॉर बहुत खतरनाक होता है, खतरनाक तो वैसा शेर भी होता है. तीन शेर मिलकर एक मन बनता है, मन बहुत चंचल होता है. चंचल मधुबाला के बहन का नाम है, जो आजकल पाकिस्तान में रहती है. पाकिस्तान के लोग बहुत वफादार होते हैं. अरे वफादार तो ऐसा कुत्ता भी होता है. अगर कुत्ते की दुम को और पाकिस्तान की सोच को 16 साल नलकी में रखकर कोई उसे सीधा करे तो हम हमारा सीजफायर जारी रखे, नहीं तो राम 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 राम. विकासजी पवार त्यावेळेस उपस्थित नव्हते. त्यांना विनंती आहे की त्यांनी जी अँब्युलन्स आणलेली आहे, त्यांनी जे पैशाचं नियोजन केलेलं आहे, आज ते पेशंटला अल्प दरामध्ये, ना नफा तोटा या दरामध्ये आज अँब्युलन्स उपलब्ध करून द्या. त्यांच्यासाठी टाळ्या होऊ द्या. आणि नानासाहेब इंगळे, आपल्याला विनंती आहे की त्यांचा सन्मान करावा. नानासाहेब इंगळे.
दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. नमस्कार, मी सौ योगिता राम पाऊल झगडे तुम्हा सर्वांचे कारगिल विजय दिवस या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करते. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व उपस्थित बंधू भगिनींनो, सप्रेम जय हिंद व कारगिल विजय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. इतिहास पराभवाची सुद्धा नोंद घेतो, इतिहास पराभवाची सुद्धा नोंद घेतो, फक्त तुमच्या संघर्षात दम असला पाहिजे. सुरुवातीला दोन ओळी सर्व सैनिक बांधवासाठी. कभी ठंड में ठिठुर कर देख लेना, कभी ठंड में ठिठुर कर देख लेना, कभी तपती धूप में चल के देख लेना, कैसे होती है हिफाजत मुल्क की, कभी सरहद पर जाकर देख लेना, कभी सरहद पर जाकर देख लेना. कारगिल विजय दिवस हा भारतीय शौर्याच्या आठवण करून देण्यासाठी सदैव जागृत ठेवणारा दिवस असून देशाबद्दल त्यागाचा आणि सैनिकांप्रती कृतज्ञतेची भावना जागृत करणारा हा दिवस आहे. 26 जुलै हा कारगिल दिन म्हणून साजरा करतात. याच दिवशी भारतीय सैन्याच्या जवानांनी कारगिलमध्ये विपरीत परिस्थितीत शत्रू सैन्याला नामोहरम केले. कारगिलच्या शहीदांचे नागरिक सन्मानाने स्मरण करण्याबरोबरच देशातील सैनिकांचा आदर करण्याचा हा दिवस. देशासाठी शहीद झालेल्या वीरांच्या शौर्याची व बलिदानाची आठवण करून आपली देशभक्ती जागृत करण्यासाठी कारगिल विजय दिवसाच्या.